इकडं कुठं आणलंय हो?
ये ना, ये.
दिसा ना का तुला कुठं आणली ती?
इतकं नवं घर कुणाचं आहे पण?
या इकडे या.
हे बघा,
आपलं रो हाऊस आहे.
मालकाला बोलवा, मालकाला बोलवा ना, सौद्याला बसच नाही का म्हणा.
बसा बसा बसा. आतमध्ये या ना तुम्ही, बघा ना अगोदर.
हे बघा आम्ही घर घेतलंय, नवीन घर आहे
बघितलंय मी.
हा, आत आतून बघा ना, हॉल बघा, बेडरूम बघा.
आमचं. अजून हे आमचे भाऊजी आहेत. आम्ही घर बांधलंय आणखीन आमचं बांधकाम कंप्लीट झालं नाही, बांधकाम राहिलंय आणखीन.
या तुम्ही काय करा वहिनी, हे दाखवा, हे नारळ झाडं वगैरे लावलेले.
बाथरूम आहे का?
हे बघा, हे नारळाचे झाड आहेत.
हे नारळ याला फक्त हे वाढतं, नारळ पाणी निघत नाही, फक्त नारळ निघतो. या आतमध्ये या.
काय चालू आहे दाखवता का आम्हाला? हे बघा आम्हाला घर बघायचं आहे, नवीन घर घ्यायचं म्हणून आमचं चालू आहे.
दाखवतो ना. वन बी एच के पण एकदम टाईट आहे.
हां
वन बी एच के पण टाईट आहे एकदम. मोकळ्या वातावरणात सगळीकडे हराळी हराळी.
बरं बरं हां, हे बघा हे हॉल आहे, अजून बांधकाम कंप्लीट झालं नाही.
हा तिकडे दाखवा, हे जिना आपला बाहेरचा,
हे बघा हे बाहेरचा जिन आहे, अंधार पडाय दिसणार नाही आता सध्या.
तिकडे किचन
हे बघा हे किचन आहे,
दिसतंय का सगळं?
हं, अंधार दिसतोय जरा जरा. हे बघा हे किचन आहे, उशीर झाल्यामुळं उजेड लावा तुमच्या फोनचा म्हणजे आम्हाला दिसन घर.
बरं बरं बरं. किचन मध्ये दाखवलं ना?
बघितलं हे काय दाखवलं ना किचन.
हां बरं चालतंय.
हे बघा हे किचन आहे.
हे आंघोळीचं बाथरूम,
हे बघा हे आंघोळीचं बाथरूम.
हे भांडे बसवायचे राहिले डिजिटल.
हां हां, लोखंडे साहेबांनी मला आणलंय आमच्यासाठी खरेदी चालू नाही घर.
इकडं परसाकडीच आहे, परसाकडेच नका दाखवू, सगळं सगळं दाखव.
हे काय आहे?
ही एक रूम,
बेडरूम आहे.
बेडरूम,
हे का ही एक बेडरूम आहे.
चालेल, काम राहिलं त्याच्या अजून.
हां,
तिकडं बाथरूम,
हे बाथरूम, हे डबल हॉल आहे का?
हे हॉल आहे, डबल हॉल, तिथून बाहेर एंट्री, तिथून हा, हे आणि बाहेरचं वातावरण दाखवा, हे
हां, डबल हॉल आहे. हे डबल हॉल आहे. हे बघा हे असं वातावरण आहे इथं.
एकदम नॅचरल वातावरण.
बघा लोखंडे साहेबांनी आम्ही माझ्या आमचं घराचं बांधकाम आहे हे.
इकडं वातावरण दाखवा,
इकडं खूप भारी वातावरण आहे.
हे मंदिर आहे तिकडे देवाचं.
दोन मिनिटं मी तिकडे आबूजी इकडे चालली.
हां, रोज जा, रोज मारुतीला जायला जवळ आहे इथून.
हो टेरेस,
हां, टेरेस बघायचं आपल्याला, चला तुम्हाला टेरेस दाखवते.
टेरेस तर सगळं असं नजारा दिसतो, खूपसूरती का राहत.
टेरेस का?
हा टेरेस
बरं.
हे आणि इकडे हे ह्याचा जो प्लॅन काढलाय का हे
हां चालू आहे.
चालतंय, चालू करू.
हां चला,
या वर वरती टेरेसवर जाण्यासाठी इथून स्टीलची गॅलरी येणार आहे.
इथून का?
हा हे काम राहिलेलं थोडं अजून.
हां हां, हे बघा टेरेस आहे हे.
टेरेस आहे, हा स्पेस रिकामा आहे सगळा एमटी पाहण्यासाठी.
हां हां
तिकडून बघा, हे गाव आहे आपलं. हे इथून गाव दोन किलोमीटरच्या अंतरावरच आहे, इथून जवळच आहे.
हां हां
हे बघा इकडं प्लॉट इकरीला आहे, प्लॉट बी आहे तिकडं.
हां हां हां,
असं शांत ठिकाणी एकदम, एकदम सायलेंट एकदम, मनाला शांती द्यायसारखं एकदम.
शांत वातावरण आहे का? बरं पण
एक नाही दोन नाही कोणाचं काय नाही, फक्त हे वातावरण बघा नॅचरल.
हां बरं बरं.
समोरच पुढे बार आहे एक.
नाही आम्हाला बाहेरची गरज लागत नाही, आमच्यात कुणी नाही तसं व्यसनबाज.
नाही नाही पण आला पाहणार आला कोण तर हे वातावरण बघा ना कसं, तुम्ही पलीकडे दाखवा एकदम.
बरं बरं हां बरं बरं. हे बघा इथं लाईटीचा फ्लॅश आहे.
खाली बोलू तुमच्या लोखंडे साहेबाला.
हं, बरं बरं.
तुम्हाला आवडलं की?
हो, आवडलं मला.
तुम्हाला आवडून काय फायदा नाही, तुमच्या मालकाला विचार लागेल त्याला आवडतं न आवडतं, त्याच्यावर काय निर्णय होते.
बरं बरं. बरं बरं.
म्हणजे बॅकग्राऊंड दाखवायचे सगळं.
हं, दाखवलं ना. हं, चला खाली मग लोखंडे साहेबाकडं.
हा.
हे बघा, हे घर आहे, आम्ही बघण्यासाठी आलो होतो. अं, लोखंडे साहेबांनी मला दाखवलं. मला नव्हतं माहिती लोखंडे साहेबांनी घ्यायचं आहे म्हणून. चला मग विचारतो लोखंडे साहेबाला. हे बघा, तुम्हाला कसं वाटलं कमेंट म्हणून मला नक्की सांगा कमेंट करून. काय?
आवडलं घर? आवडलं.
मला लय आवडलं घर एकदम अं, एकदम पटांगणाला शांत वातावरण आहे, असं कालवा नाही, गर्दा नाही, काही नाही.
हम्म, हम्म. मग आता इथून आबाचं घर किती का अंतरावर आहे?
त्यांचं
तुला नाही माहिती मी काय म्हणलो ती. किती का अंतर असेल इथून?
हां, लय मोठं असन.
किती का अंतर असेल? मग असंच जा इथून.
हां
त्यांच्या गाडीचं लोन झाले अठ्ठावीस लाख रुपये.
हां हां.
ह्यांच्या घराचे काय पैसे होते ते होते ते तेवढे घेऊन ये, पिशवी भरून ये.
म्हणजे आयत्या बिळावर नागोबा बसवायचा आहे म्हणा ना.
हा.
आयत्या बिळावर नागोबा बसवायचा असंच चाललंय ना तुमचं.
आणि तुला वाटलं का मी माझ्या पैशाने घ्यायला लागलो म्हणून?
काय क- कमाल आहे तुमची. मग मला कशाला आणलं लोकांचं घर दाखवायला?
आणि घरी.
मी दगडच घालीन डोक्यात.